कुपवाड येथे युवकाचा डोक्यात दगड घालून खून, छेडछाडीच्या कारणावरून खून, हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात. कुपवाड शहरातील प्रकाशनगर गल्ली नंबर 3 येथे राहणारा राहुल अप्पासाहेब सूर्यवंशी याच्या डोक्यात दगड घालून आणि लोखंडी पाईपने मारून खून केल्याचे मंगळवारी दुपारी उघडकीस आले. संशयित सौरभ संदीप सावंत याला कुपवाड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सदरचा खून कुटुंबातील महिला सदस्यांची छेडछाडीच्या कारणातून झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मयत राहुल सूर्यवंशी हा मामा संदीप सावंत यांच्या घरी राहत होता. संशयित सौरभ सावंत यांच्या कुटुंबातील महिला सदस्यांच्या छेडछाडीच्या कारणाच्या रागाच्या भरात संशयित सौरभ सावंत यांनी लोखंडी पाईप डोक्यात मारून खाली पडल्यावर डोक्यात दगड घातला आणि या हल्ल्यात राहुल सूर्यवंशी रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडल्याचे दिसून येताच संशयित हल्लेखोर भिवून पळाला. कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनास्थळी हजर राहून संशयित हल्लेखोराच्या शोधाचे आदेश दिले. कुपवाड पोलिसांनी संशयित हल्लेखोराला ताब्यात घेतलेला आहे आणि खून झाल्याची माहिती मिळताच जिल्हा पोलीस उपअधीक्षक रितू खोकर, SANGLI च्या उपविभागीय पोलीस अधिकारी एम विमला, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा केला. अधिक तपास कुपवाड पोलीस करत आहेत.
हे मागील 25-30 वर्षापासून प्रकाशनगर कुपवाड या ठिकाणी राहण्यास होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचा भाचा राहुल सूर्यवंशी हा सुद्धा राहण्यास होता. मागील 8-10 दिवसापासून राहुल सूर्यवंशी वय 38 हा नात्यातीलच एका मुलीसोबत छेडछाड वगैरे प्रकार करत होता. त्याबाबत त्याच्या मावशी आणि घरातील सर्व नातेवाईकांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यातून त्याला काही सुधारणा झालेली नाही ना. आजसुद्धा त्यानं थोडा प्रकार करण्याचा प्रयत्न केला. त्या रागाच्या भरातून सौरभ सावंत यांनी त्याला मारहाण केली, त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याबाबतची पुढील कायदेशीर कारवाई गुन्हा नोंद करून करण्याची MIDC Kupwad police Thane येथे सुरू आहे.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.